मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. नेमका कशाबद्दल आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दीर्घ सुट्टी कालावधीमध्ये कराव्या लागणाऱ्या कामाबद्दल प्रत्येक कॅलेंडर वर्षात विशेष अर्जित रजा अनुदेय करणे व विशेष अर्जित रजेचे रोखीकरण करण्याबाबत ग्राम विकास विभागाकडून दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम क्रमांक चौपन्ननुसार दीर्घ सुट्टी विभागांमध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला कोणत्याही वर्षात त्यांनी दीर्घ पूर्ण दीर्घ सुट्टी घेतली असली तर त्या कर्मचाऱ्यास त्यांनी केलेल्या कामाच्या संदर्भात कोणतेही अर्जित रजा मागण्याचा हक्क असणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम क्रमांक चौपन्न ए मध्ये कोणत्याही एका वर्षाच्या संबंधात शासकीय कर्मचाऱ्याने दीर्घ सुट्टीपैकी काही भागाचा लाभ घेतला असेल त्या प्रमाणात तीस दिवसापैकी ची अर्जित रजा घेण्याचा हक्क असणार आहे. सदर तरतुदी विचारात घेऊन राज्य शासनाकडून असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या केंद्र प्रमुखांनी आपल्या वरिष्ठांच्या लेखी आदेशानुसार दीर्घ सुट्टीच्या कालावधीत काम केलेले असेल त्याबाबत वरिष्ठांनी प्रमाणित केले असले तर अशाबाबत त्यांना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत केलेल्या कामासंदर्भात प्रत्येकी दहा दिवसांसाठी तीस दिवसाच्या मर्यादेत एक दिवस या प्रमाणात अर्जित रजा देय होईल. अशा रजेचा संचय करता येईल व ती निवृत्तीच्या वेळेस लोक रोखीकरणास पात्र असणार आहे. तसेच सदर शासन निर्णय हा दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून अनुदेय होणार आहे. तसेच हा शासन निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातील ग्राम विकास विभागाकडून दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.